चला, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मैदानामध्ये मेगा फायनलचा सामना रंगताना दिसतोय.
नाही के लवकर अरे इथे.
चला, मॅचच्या दिशेने जाऊया. नमित अशोक पाटील आणि भूषण उत्तम पाटील अशी जोडी मैदानामध्ये.
कौस आहे बघ.
अगदी नन्ना मुन्ना खेळाडू,
कोणता गणेश
गणेश मडवी यांचा सुपुत्र
एकाच मॅच मध्ये
जिगर गणेश मडवी हा खेळाडू पाहायला मिळतोय. चला, मॅचला होते सुरुवात. चंदन तलवार गोलंदाजी ट्रॅकवर आलाय. एक ओव्हरचा सामना असेल, मेगा फायनलचा सामना. अंतिम टप्प्याकडे ही स्पर्धा पोहोचली गेली आणि सगळ्यांचंच लक्ष या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळेल. फायनलचा सामना एक ओव्हरचा. पहिला बॉल फायनलच्या मॅचचा. अगदी हार्ड लेंथचा बॉल पडल्यानंतर अतिरिक्त उसळी पाहायला मिळाले. Rising and surprising delivery.
तर शिकावं बरं.
पहिला बॉल डॉट येतोय. फायनलचा सामना, अंतिम सामना रंगत असताना पुन्हा एकदा जर पाहिलं तर त्याच दिशेने चेंडू टाकण्याचा प्रयत्न केला होता. लाईन खराब आहे. व्हाईट बॉलचा इशारा, डाऊन the leg side. अंपायरचा कॉल येतोय.
पोट जाम आतमध्ये नेलं जेवण वाटतं सगळं.
पहिला बॉल डॉट, दुसऱ्या बॉलवर सिंगल आली. व्हाईटच्या स्वरूपात एक धाव धावफलकावर लागली. फुल लेंथचा चेंडू, ज्युसी फुल टॉसवर नमित अशोक पाटीलने दाखवलाय I am the boss. षटकार, लाजवाब स्ट्रोक. पुढचा बॉल, फटका फसलाय. कॉट बिहाइंडची संधी आणि फलंदाजाला परतावा लागेल. टीट फॉर टॅट. गोलंदाजाने केलाय फलंदाजाला ढेर. तू शेर तर मी सव्वा शेर या मॅच मध्ये पाहायला मिळते. नमित पाटील परतलाय. एक गडी बाद, टीमची धावसंख्या 7 या आकड्यावर. पहिला जर पाहिलं तर एकमेव षटक आहे. आतापर्यंत जर पाहिलं तर 3 बॉलचा खेळ संपलाय. 7 धावा धावफलकावर लागलीत. न्यू बॅटर राहुल कांबळे. भूषण पाटीलला स्ट्राईक मिळेल का? 3 बॉलचा खेळ अजूनही बाकी आहे. या स्पर्धेमध्ये भूषण पाटील अगदी रंगात आहे. भूषण पाटील ज्या ज्या वेळेस फॉर्म मध्ये असू ना, त्या त्या वेळेस त्याची बॅटिंग पाहण्यासाठी तमाम प्रेक्षक मैदानाच्या दिशेने होतात. इतकं चांगलं cricket त्यांनी खेळलंय.
मस्त बॉल टाकला.
स्टेप आउट करण्याचा प्रयत्न केला होता, धाव घेण्याचा प्रयत्न केला जात नाही. या डॉट बॉलची सांगता होती. चंदन तलवारने कमबॅक केले, वापसी केली आहे. 2 बॉलचा खेळ अजूनही बाकी आहे. शेवटच्या 2 बॉलवर एखादा मोठा फटका अपेक्षित असेल. ओसडी घेणारा चेंडू आहे. अंपायरचा कॉल काय येतोय? अंपायरचा कॉल येतोय.
रिव्ह्यू घेतला त्याने. बॉलर
व्हाईट बॉलचा इशारा केला जातो. रिव्ह्यू कोणी घेतलाय अंपायर?
बॉलर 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 नाही, बॉलर फिल्डिंग करणार.
फिल्डिंग करणाऱ्या टीमने. रिव्ह्यू हा अवेलेबल आहे. ज्या ठिकाणी जिगर गणेश मडवी उपस्थित होता, फिल्डिंग करत होता, त्या ठिकाणी त्याचे पिताश्री देखील आता आपल्याला पाहायला मिळतील. गणेश मडवीने काय गोलंदाजी केली आणि एक झेल देखील पकडण्याचा प्रयत्न केला होता. काय एफर्ट्स. व्हाईट बॉलचा इशारा आहे. 2 बॉल बाकी, शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत. 8 धावा धावफलकावर लागलेत. इथे देखील चांगला बॉल, अप्रतिम चेंडू पाहायला मिळते. पुन्हा एकदा डॉट बॉलची सांगता होती. लाजवाब षटक चंदन तलवार. शेवटचा बॉल शिल्लक आहे. या बॉलवर मोठा फटका आला तर नक्कीच धावफलक समाधान स्कोर उभा होईल. पण राहुल कांबळे स्ट्रगल करतोय. पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर बॅटची एज शेवटच्या 3 बॉलवर खूप चांगली कामगिरी केली आणि अशा तऱ्हेने पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचतीये 8 या आकड्यावर. 9 धावांचं टार्गेट उभं केलंय इथे Ashu Kumar XI Turbhe टीमने प्रथम बॅटिंग करत असताना. आता या 9 धावांचा पाठलाग कशा पद्धतीने केला जाईल मेगा फायनलच्या मॅचमध्ये कुशल 11 जय गणेश सारसोळे टीम कडून, त्याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. सँडी सर काय म्हणाल, मागच्या मॅचमध्ये जर पाहिलं तर अशाच धावा कमी पाहायला मिळाल्या होत्या. बॅटिंग करत असताना 10 धावांचं टार्गेट, या मॅचमध्ये एक धाव कमी म्हणजेच 9 धावांचं टार्गेट. कसं बघतायत या मॅचकडे?
नक्कीच अभि ज्या फ्लोमध्ये आहे, ज्या रिदममध्ये आहे, त्यासाठी क्रुशल मॅच असेल नक्कीच, कारण जय भवानी मित्रमंडळमध्ये ज्या बॉलरने 5च्या वर एकही मॅचमध्ये धावा दिलेला नाही, त्याच्याकडून निश्चित विश्वास असेल भूषण आणि संपूर्ण क्रीमला, Ashu Kumar XI तुर्भेला, का हा छोट्या चण्याचा कमी वयी जरी असला परंतु त्याची ती विविधता, त्याची ती बॅटरला रीड करण्याची क्षमता, या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हा छोटा हा वयाचा नन्ना मन्ना जादूगार जादू करण्याची अपेक्षा निश्चित आहे. 9 धावा डिफेन्सच्याकडे निश्चित पाहिलं जाईल. एक वेगळा सामना फायनल प्रेक्षकांच्या भेटीला कदाचित जाण्याची दाट शक्यता आहे. विघ्नेश.
डेफिनेटली हे तुळशीचं वृंदावन आपण पाहू शकाल आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये. आज या स्पर्धेच्या निमित्तानं प्रत्येक संघाला हे तुळशीचं रोपटं दिलं गेलंय. झाडे लावा झाडे जगवा असा सामाजिक संदेश या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळालं. अनिकेत रमाकांत म्हात्रे यांनी नेहमीच कोणतंही इव्हेंट करतात त्यावेळेस एक सामाजिक बांधिलकी त्या इव्हेंटमध्ये, त्या कार्यक्रमामध्ये नेहमी पाहायला मिळते. पण हे तुळशीचं रोपटं अगदी गुणकारी, औषधी आणि पवित्र रोपटं असं प्रत्येक टीमला देण्यामागे एक कारण आहे, कारण की पर्यावरणामध्ये होणारा बदल आणि झाडे लावा झाडे जगवा असा सामाजिक संदेश. 9 धावा धावफलकावर लागले, 9 धावांचं टार्गेट आहे आणि 6 बॉल 9 धावा. डिफेंड होऊ शकतील, धावा चेस होऊ शकतील, काही होऊ शकतील. जर तर cricket चालत नाही, त्यामुळेच या मॅचमध्ये काही येऊ शकतं. गोलंदाजी ट्रॅकवर ज्या गोलंदाजाचा सँडी सरांनी उल्लेख केला होता की रविवारी म्हणजेच मागच्याच आठवड्यामध्ये या गोलंदाजाने कमाल केली होती. अगदी 4 मॅचमध्ये एकही मॅच नाही, त्या मॅचमध्ये 5च्या वर धावा दिल्या नव्हत्या, पण आता 9 धावा डिफेंड करायचे. चंदन तलवार जो सध्याच्या हंगामामध्ये भन्नाट फॉर्ममध्ये आहे, कुशल मडवी हा देखील एक घातक फलंदाज आहे, त्यामुळेच या दोन बॅटर समोर गोलंदाजी चांगली करावी लागेल. मॅच होते सुरुवात, गोलंदाज अभि स्ट्राईक गोलंदाजी ट्रॅकवर आलाय. पहिला बॉल, पहिलाच बॉल चूक केली आहे, पहिलाच बॉल व्हाईट बॉलचा इशारा. चुका आणि शिका असं नेहमी म्हटलं जातं. किरण म्हात्रे यांचं आगमन झालंय आज, त्यांची देखील उपस्थिती पाहायला मिळते. या सगळ्यांनीच मेहनत घेतली, सगळ्यांचंच योगदान आहे. पण खास करून निखिल पाटीलचं मी नेहमीच उल्लेख करतोय की आज या स्पर्धेसाठी सगळ्या गोष्टी त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाल्या.
एलबीडब्ल्यू नाही.
इथे मात्र एक धाव कंप्लीट झाली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जाईल का? दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केलाय, पण काय घडलंय? धावचीची संधी होती पण ती गमावली आहे. क्विक 2 धावा, 1 शॉटचा इशारा, म्हणजेच एकच धाव मिळेल. एका धावाना टीमची धावसंख्या 2 या आकड्यावर. सँडी सर,
येस विघ्नेश, पहा पंच एकाच जो टीम आहे जो चेस करतो एकाच गावातले, पण मी तारीफ करतो गुरुनाथ पाटीलची, किती तीक्ष्ण नजर, कारण एक शॉट त्यांच्याच गावातला संघ, खरोखरच कौतुक आहे उदय तांडेल आणि गुरुनाथ पाटील, कारण स्वतः त्यांचा टीमचा संघ असताना त्याची घारीसारखी नजर. That is a lovely umpiring.
Neutral umpiring कशाला म्हणतात आणि कुठल्याही टीमला किंवा आपला जरी संघ असेल तर त्याला ॲडव्हान्टेज न देता आपण आपलं काम चोख कशा पद्धतीने बजावं यासाठी या दोन्ही अंपायरला सल्यूट आहे. तब्बल 11 मॅच त्यातील कमी मॅच त्यांनी कव्हर केलं, त्याबद्दल त्यांचं देखील कौतुक करावं लागेल. स्लोवर वन, लाईन मिस केली, व्हाईट बॉलचा इशारा, दिशा खराब आहे. अभि अतिरिक्त गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो पण या प्रयत्नाला यश मात्र मिळत नाही. टीमला मिळेल अतिरिक्त धाव, टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 3 या आकड्यावर. 6 धावांची आवश्यकता आहे. 5 चेंडू 6 धावा. वेगवान चेंडू आहे, स्क्वेअर कट केलाय, सिंगल मिळतेय. आता 4 मध्ये 5 करायची आहेत, कंपल्सरी धावा कराव्या लागतील या मॅच मध्ये.
चला, सामना स्पीडअप करा. कुशल मडवी, चंदन तलवार, कुशल 11 जय गणेश सारसोळे. कुशल 11चा ना उल्लेख जर ज्या ज्या वेळेस होतो त्या त्या वेळेस तो इतिहास आठवतो की 10-12 वर्ष navi mumbai tennis ball cricket वर अधिराज्य गाजवलं. त्या टीमचा परफॉर्मन्स पाहायला मिळतोय. डॉट बॉल येतोय. आता 3 बॉल आणि 3 बॉल मध्ये 5 धावांची आवश्यकता. सँडी सर, काय म्हणाल? मॅच आता वेगळ्या सिच्युएशन येऊन पोचली. आता मॅच थोडीशी टाईट झाली आहे.
नक्कीच, म्हणूनच उल्लेख केला होता, जो गोलंदाज भन्नाट फ्लोमध्ये आहे, ज्यांनी इकॉनॉमिक रेटमध्ये बॉलिंग टाकताना जय भवानी ही स्पर्धा खऱ्या अर्थाने गाजवली बॉलिंगच्या वेळेला, त्याच्या हाती चेंडू देऊन एक चांगलं काम केले भूषण नेगेने. What a lovely. येणार तीन चेंडू खरी कसोटी असेल चंदन तलवार.
म्हणूनच म्हटलं जातं का ना पद बडा ना कद बडा, मुसीबत में जो खडा वो सबसे बडा. या मॅच मध्ये आता कोण उभा राहील याकडे लक्ष असेल. 3-5. यावेळी सबमरीन चेंडू, डॉट बॉल होता पण भूषण पाटीलच्या हातात चेंडू विसावत नाहीये. सिंगल मिळते. आता 2 मध्ये 4, 2 गेंदे 4 रन्स, 4 रन्स 2 गेंदे. सुपर मॅच, लाजवाब सामना पाहायला मिळतोय. 2 बॉल मध्ये 4 धावांची आवश्यकता. पराभवाने माणूस संपत नाही, पण प्रयत्न सोडतो तो मात्र नक्की संपतो. ही मॅच अजूनही संपली नाही, ही मॅच अजूनही ऑन आहे. दोन्ही टीमसाठी संधी आहे. एखादा मोठा फटका आला तर नक्कीच सारसोळे टीम विजेतापद भूषावेल, पण 2 चांगले चेंडू हाताळले तर Ashu Kumar 11 Turbhe team देखील चॅम्पियन होऊ शकतं. दोन्ही टीमला संधी आहे. 2 बॉल 4 धावांची आवश्यकता. यावेळेस देखील चांगला बॉल, अप्रतिम चेंडू पाहायला मिळतोय. सुपर डुपर गोलंदाजी, what a ball. लाजवाब सामना, हाय व्होल्टेज सामना, पैसा वसूल सामना. 1 बॉल आणि 4 धावांची आवश्यकता. काय गोलंदाजी सुरू आहे. अभी नहीं तो कभी नहीं. आणि ह्या तुर्भे गावचा अभि आता काय परफॉर्मन्स करतोय. 1 चेंडू 4 धावा. मित्रांनो, ही स्पर्धा, हे आयोजन आणि ह्या सामना आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. 1 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. गोलंदाज अभि तयार, बॅट्समन चंदन तलवार तयार. 1 बॉल 4 धावा. स्टेप आउट केला आणि काय घडलंय? अभिने कमाल केली आहे. अभिने 2 स्पर्धा गाजवल्यात आणि अभि ठरलाय या मॅचचा मानकरी, अभि ठरलाय या मॅचचा हिरो आणि अशू 11 कुमार 11 तुर्भे टीम ठरलाय या स्पर्धेचा, म्हणजेच अनिकेत रमाकांत म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्तानं कट्टर समर्थक निखिल पाटील यांनी टीमच्या माध्यमातून या भव्य दिव्य स्पर्धेचं आयोजन आणि या स्पर्धेमध्ये चॅम्पियन झालाय team Ashu Kumar 11 Turbhe. Well played boys आणि हार्ड.